गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मॅट्रायसेस. या मॅट्रायसेसमध्ये ॲडिशन आणि सबट्रॅक्शन ऑफ मॅट्रायसेस हा कन्सेप्ट आपण पाहूया. Addition and subtraction subtraction of matrices of matrices. आता याच्यामध्ये बघा, मी तुम्हाला कोणतेही दोन मॅट्रिक्स देतो किंवा तीन मॅट्रिक्स देतो तर त्याची ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन आपल्याला करता आली पाहिजे. आता फॉर एक्झाम्पल आपण घेऊया. Example, if A is equal to if A is equal to A is equal to एक मॅट्रिक्स घेतो मी, कोणत्याही ऑर्डरचा घेतो, seven three four two two one अशा पद्धतीचा मॅट्रिक्स घेतला आहे. And B is equal to B matrix जो काय घेतलेला आहे तो समोर लिहिला आहे six two five four three seven. तर या मॅट्रिक्सवरून हे दोन मॅट्रिक्स तुम्हाला दिलेले आहेत. Then find then find then find A plus B A plus B and A minus B A minus B असे दोन मॅट्रिक्स तुम्हाला विचारलेले आहेत. मग आता गिव्हन आपल्याला ए दिलेला आहे, गिव्हन बी पण दिलेला आहे. तर आता याचं सोल्युशन सॉल्व्ह करत असताना व्यवस्थित सॉल्व्ह करायचं आहे. आता ए प्लस बी म्हणजे काय, तर सोल्युशनमध्ये A plus B is equal to, बघा सोल्युशन सोल्युशन काय, A plus B is equal to A matrix जो काही दिलेला आहे तो व्यवस्थित लिहायचा, seven three four two two one plus B addition करायची, सिक्स बी मॅट्रिक्स काय आहे six two five four three seven अशा पद्धतीने दोन मॅट्रिक्स दिलेत. दोन्ही मॅट्रिक्सच्या मध्ये आपण ॲडिशनचं साईन टाकलेलं आहे. मग आता याची ॲडिशन करत असताना काय करायचं बघा, is equal to खाली is equal to एकच मॅट्रिक्स सेवन, बघा पहिला एलिमेंट या ठिकाणी सेवन आहे, दुसरा एलिमेंट दुसऱ्या मॅट्रिक्समधील पहिला एलिमेंट सिक्स आहे, म्हणजे सेवन पहिल्या पहिल्या एलिमेंटची बेरीज सेवन प्लस सिक्स, नंतर कोण आहे three plus two three plus two three plus two. आता हा नंबर फोर प्लस फाईव्ह या ठिकाणी लिहायचा फोर प्लस फाईव्ह, नंतर ना two plus four two plus four, नंतर ना काय आहे two plus three two plus three, बघा व्यवस्थित, नंतर आहे वन प्लस सेवन, वन प्लस सेवन. हा मॅट्रिक्स कंप्लीट झाला. आता जी काय बेरीज येते ती व्यवस्थित लिहायची. या ठिकाणी सेवन प्लस सिक्स किती आला? थर्टीन. थ्री प्लस टू किती आला? फाईव्ह. फोर प्लस फाईव्ह किती आला? नाईन. टू प्लस फोर किती आला? सिक्स. टू प्लस थ्री किती आला? फाईव्ह. आणि वन प्लस सेवन किती आला? एट. ही काय झाली व्हॅल्यू ए प्लस बीची. A plus B is equal to हा झाला तुमचा ए प्लस बी. सिमिलरली तुम्हाला A minus B find out करायचा आहे. Now to find A minus B, now to find now to find to find A minus B, A minus B. बघा, A minus B is equal to, आता पुन्हा ए लिहायचा, बी लिहायचा आणि मध्ये मायनस साईन टाकायचं. बघा, बी मॅट्रिक्स काय आहे, ए काय आहे? Seven three four two two one. B matrix काय आहे? Six two five four three seven अशा पद्धतीने आहे. आता यांचं सबट्रॅक्शन करायचं आहे, म्हणजे सेम मगाशी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे एकच मॅट्रिक्स लिहायचा, एकच मॅट्रिक्स लिहायचा आणि पहिल्या नंबरमधून पहिला एलिमेंट वजा करायचा. सेवन मायनस सिक्स, नंतर आहे three minus two, three minus two, four minus five, four minus five, two minus four, two minus four, two minus three, two minus three, one minus seven, one minus seven. बघा, is equal to खाली बरोबर is equal to आणि जे काही सबट्रॅक्शन येईल ते या ठिकाणी लिहायचं. म्हणजे बघा, सेवन मायनस सिक्स जर कॅल्क्युलेशन केलं तर मोठ्या संख्येतून लहान संख्या गेली वन आणि मोठ्या संख्येचं sign. Three minus two one, four minus five one राहतात. बघा, फाईव्हमधून मोठ्या संख्येतून लहान संख्या घालवायची, फाईव्ह मायनस फोर वन आणि मोठी संख्या आहे फाईव्ह आणि त्याचं साईन आहे मायनस म्हणून minus one. Two minus four म्हणजे मोठ्या संख्येचं साईन, फोरमधून टू गेला आणि मोठ्या मोठ्या संख्येचं sign minus. Two minus three minus one, one minus seven minus six. बघा, हा झाला आपला ए मायनस बी. आपल्याला जे विचारलं होतं ते आपण फाइंड आउट केलेलं आहे. आता अशा पद्धतीने अजून आपण दुसरे एक्झाम्पल पाहूया. त्या एक्झाम्पलमध्ये काय विचारतात आपण ते पाहूया. चला आता पाहूया दुसरं example. If A is equal to two minus two three seven, matrix two by टूचा दिलेला आहे म्हणजे याची ऑर्डर टू बाय टू आहे. बी मॅट्रिक्स दिला आहे minus six five seven two, याची ऑर्डर टू बाय टू आहे आणि विचारलेला आहे A plus B, A minus B आणि बी मायनस ए. चला तर पाहूया सोल्युशनमध्ये. ए प्लस बी म्हणजे काय? एच्या जागी ए मॅट्रिक्स लिहायचा, बीच्या जागी बी मॅट्रिक्स लिहायचा. काय येईल बघा, ए Two minus two three seven हा झाला A matrix plus B matrix. B matrix काय आहे? Minus six five seven two. बघा is equal to, बघा इक्वल टू खाली इक्वल टू तुम्ही लिहू शकता. आता काय करायचं, पहिला पहिला एलिमेंट, दुसरा दुसरा एलिमेंट, तिसरा तिसरा एलिमेंट आणि चौथा चौथा एलिमेंट, म्हणजे जो एलिमेंट आहे तोच दुसऱ्या साईडला कोणता एलिमेंट आहे त्यांची ॲडिशन करायची. Two plus minus six, two plus minus six, minus two plus five, minus two plus five, three plus seven, three plus seven, seven plus two, seven plus two. बघा म्हणजेच A plus B is equal to काय आला, A plus B is equal to two plus minus six, म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या गेली minus four, minus two plus five म्हणजे या ठिकाणी आला थ्री, थ्री प्लस सेवन तो आलेला आहे टेन आणि सेवन प्लस टू आलेला आहे नाईन. बघा आपल्याला जे फाइंड आउट करायचं होतं ए प्लस बी, आपण A plus B find out केलेला आहे. आता आपण फाइंड आउट करूया A minus B. Now A minus B, now A minus B is equal to, A minus B is equal to पुन्हा सांगितल्याप्रमाणे एची जागा मध्ये मायनस साईन, बीची बी मॅट्रिक्स जो काय दिलेला आहे तो लिहायचा. टू ए काय दिला आहे बघा two minus two three seven, B काय दिला आहे minus six five seven two. आता यांची वजाबाकी करायची, एकाच मॅट्रिक्समध्ये करा. टू मायनस मायनस सिक्स, बघा टू मायनस मायनस सिक्स, नंतर कोण आहे मायनस टू मायनस फाईव्ह. बघा पहिला इलेमेंट मायनस पहिला इलेमेंट, दुसरा इलेमेंट मायनस दुसरा इलेमेंट. आता हा थ्रीच्या जोडीला three minus seven, three minus seven, seven minus two, seven minus two, म्हणजेच काय आला बघा two minus minus two plus six आला, minus two minus five minus seven, कारण वजाबाकी नाही होणार, त्यांची बेरीज होणार आहे. साईन मायनस साईन कॉमन काढलं तर टू प्लस फाईव्ह दिसेल. थ्री मायनस सेवन, मोठ्या संख्येचं साईन, सेवनमधून थ्री गेलं फोर आणि मोठी संख्या आहे मायन सेवन, त्याचं साईन आहे minus seven minus two five. म्हणजेच काय राहिलं बघा A minus B is equal to, that is A minus B is equal to, A minus B is equal to काय राहिला two plus six eight, minus seven आहे असाच आणि मायनस फोर आणि फाईव्ह, अशा पद्धतीने आपला ए मायनस बी आलेला आहे. आता कोण राहिला फाइंड आउट करायचा, आता राहिलेला आहे फाइंड आउट करायचा बी मायनस ए.
Also to find also also B minus A is equal to B minus A is equal to B matrix काय आहे मायनस ए मॅट्रिक्स काय आहे. आता अगोदर बी मॅट्रिक्स येणार आहे. बी काय आहे minus six five seven two आणि ए मॅट्रिक्स काय आहे two minus two three seven. आता वजाबाकी करायची बघा, मायनस सिक्स पहिला एलिमेंट आहे, minus six minus two minus two five minus five minus आणि हा आहे मायनस टू, तो ब्रॅकेटमध्ये लिहा. Seven minus three seven minus three two minus seven two minus seven is equal to खाली is equal to minus six minus two minus eight five minus of minus म्हणजे हे होणार आहे प्लस, हे काय होणार आहे five minus of minus plus two म्हणजे फाईव्ह प्लस टू किती आलं seven, seven minus three four, two minus seven five, परंतु मोठी संख्या कोणती आहे सेवन, त्याचं साईन कोणतं आहे मायनस. म्हणजे या ठिकाणी बी मायनस ए आपण बघितला, जर उलट आपल्याला विचारला की बी मायनस ए काय किंवा ए मायनस बी काय किंवा ए प्लस बी काय, तर आपल्याला अशा पद्धतीने एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं. समजले सर्वांना? आता पुढचा एक्झाम्पलचा टाईप आपण पाहूया. पहा, पुढचा टाईप आहे scalar multiplication ऑफ मॅट्रायसेस. म्हणजे तुम्हाला कोणताही एक मॅट्रिक्स दिला जाईल आणि त्याला स्केलर, स्केलर याचा अर्थ आहे कोणत्या तरी एका नंबरने तुम्हाला मॅट्रायसेसला मल्टिप्लाय करायचे. सपोज एक्झाम्पल आपण घेऊया. Example, if A is equal to if A is equal to matrix दिलेला असेल तुम्हाला, ए is equal to समजा दिलेला आहे फोर टू फाईव्ह थ्री आणि सेवन सिक्स, आणि तुम्हाला विचारलेलं असेल then find then find two A two A किंवा दुसरा विचारला जाऊ शकतो क्वेश्चन मायनस फाईव्ह ए. ठीक आहे, मायनस फाईव्ह ए. कसं सॉल्व्ह करायचं बघा हे example. If A is equal to given दिलेले, मग आता सोल्युशनमध्ये बघा, solution two A is nothing but म्हणजेच टू ए हा कसा लिहायचा आहे, टू आहे असाच आणि ए मॅट्रिक्स काय दिला आहे तो लिहायचा four two five three seven six. मग आता काय करायचं पुढं, या टूने प्रत्येक नंबरला मल्टिप्लाय करायचं. मॅट्रिक्समध्ये मॅट्रिक्स असेल आणि बाहेर एखादा नंबर मल्टिप्लाय असेल, याचा अर्थ मॅट्रिक्समधील प्रत्येक इलेमेंटला तो नंबर मल्टिप्लाय करायचा. म्हणजे कसा करायचा, टू इंटू फोर, नंतर टू इंटू टू, two into two, two into five, two into five, two into three, two into three, two into seven, two into seven, two into six, two into six. हे समजण्यासाठी इंटू केलं आहे, पण पेपरच्या टायमिंगला तुम्ही डायरेक्टली उत्तर लिहू शकता. म्हणजे टू इंटू काय येतं, तर आता आपल्याला कळलं आहे टू इंटू फोर किती येतं एट, टू इंटू टू किती येतं फोर, टू इंटू फाईव्ह किती येतं टेन, टू इंटू थ्री किती येतं सिक्स, टू इंटू सेवन किती येतं फोर्टीन, टू इंटू सिक्स किती येतं ट्वेल्व. म्हणजे टू ए या मॅट्रिकची व्हॅल्यू काय आहे eight four ten six fourteen twelve. जर याची ऑर्डर विचारली तर किती रो आहेत, एक दोन तीन, ऑर्डर तीन, कॉलम किती आहे दोन, उभे कॉलम एक आणि दोन, म्हणजे या मॅट्रिकची ऑर्डर काय झाली थ्री बाय टू. सिमिलरली आपल्याला विचारलं आहे मायनस फाय फाईव्ह ए, तर now to find now minus five A याचाही अर्थ सेम आहे, मायनस फाईव्ह आहे असाच आणि ए मॅट्रिक्स काय दिलाय four two five three seven six अशा पद्धतीने दिलाय. सो सांगितल्याप्रमाणे मायनस फाईव्हने काय करायचं, आतमध्ये मल्टिप्लाय करायचं, minus five into four, minus five into two, minus five into five, minus five into three, minus five into seven, minus five into six. बघा प्रत्येक नंबरला काय केलं मायनस फाईव्हने मल्टिप्लाय केलं, म्हणजेच काय मिळालं बघा minus five into four minus twenty, minus five into two minus ten, minus five into five minus twenty five, minus five into three minus fifteen, minus five into seven minus thirty five, minus five into six minus thirty. बघा या ठिकाणी तुम्हाला मायनस फाईव्ह ए या मॅट्रिकची व्हॅल्यू मिळाली. समजली का बघा, एकदम सोपं. याला म्हणायचं scalar multiplication. स्केलर म्हणजे तुम्हाला मॅट्रिक्सला एखादा नंबर मल्टिप्लाय करून दिलेला असेल तर त्याचं येणारं उत्तर तुम्हाला सांगायचं. आता आपण पुढचा टाईप बघूया, मॅट्रिकची ॲडिशन सबट्रॅक्शन हे एकत्र सगळं scalar multiplication असं एक्झाम्पल आपण पाहूया, आलं तर कसं सॉल्व्ह करायचं. ठीक आहे, चला तर आपण पाहूया एक्झाम्पल तिसरं. If A matrix दिलाय टू बाय टूचा, बी मॅट्रिक्स दिलाय टू बाय टूचा आणि two A plus two B विचारलाय. सो सोल्युशनमध्ये आपण नेहमीप्रमाणे ज्याप्रमाणे सॉल्व्ह करतो त्याप्रमाणेच करायचं. Two A plus two B याचा अर्थ मी तुम्हाला सांगितला आहे टू आहे असाच आणि त्या एच्या जागी एचा मॅट्रिक्स लिहायचा, प्लस टू आहे असाच आणि बी या मॅट्रिक्सच्या जागी बी मॅट्रिक्स लिहायचा. आता बघा ए मॅट्रिक्स काय आहे टू मायनस टू, एच्या जागी लिहितोय का बघायचा एकदा, थ्री सेवन. बीच्या जागी काय आहे minus six minus six five seven two. म्हणजेच काय आलं बघा, आता पुढच्या स्टेपला आपण काय करतो, टूने प्रत्येक नंबरला मल्टिप्लाय करतो, म्हणजे two into two, two into minus two, Two into three, two into seven हा झाला पहिला मॅट्रिक्स. प्लस पुन्हा काय, two into minus six, two into five, two into seven, two into two अशा पद्धतीने लिहितो. आता पुढं काय, जे काय मल्टिप्लिकेशन येतंय ते मल्टिप्लिकेशन लिहिणं, प्लस जे काय आहे ते मल्टिप्लिकेशन लिहिणं. टू इंटू टू किती आला four, two into minus two किती आला minus four, two into three किती आला सिक्स, टू इंटू सेवन किती आला fourteen, two into minus six किती आला minus twelve, two into five किती आला टेन, टू इंटू सेवन किती आला फोर्टीन, टू इंटू टू किती आला फोर. आता दोन मॅट्रिक्स दिसतात आणि त्यांची ॲडिशन दिसते, तर त्यांची ॲडिशन आपल्याला व्यवस्थित करता आली पाहिजे. पुन्हा सांगितल्याप्रमाणे पहिला नंबर पहिल्याबरोबर ॲड करायचा, four plus minus twelve, four plus minus twelve, minus four plus ten plus ten, six plus minus twelve, six plus minus twelve आणि fourteen plus fourteen, fourteen sorry fourteen plus four, fourteen. या ठिकाणी थोडीशी चूक झालेली आहे, लक्षात घ्या. सांगितल्याप्रमाणे नंबर आपल्याला ॲड करायचे. या सिक्सच्या जोडीला सिक्स प्लस फोर्टीन येईल, सिक्स प्लस फोर्टीन, नंतर काय येईल fourteen plus four, fourteen plus four अशा पद्धतीने राहील. नंबरच्या बरोबर नंबरचं ॲडिशन सबट्रॅक्शन म्हणजेच काय मिळालं बघा, two A plus two A plus two B is equal to two A plus two B is equal to काय येते calculation, four plus minus twelve म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या घालवा, फोर प्लस मायनस ट्वेल्व म्हणजे फोर मायनस ट्वेल्व आणि फोर मायनस ट्वेल्व म्हणजे ट्वेल्वमधून फोर गेला एट आणि मोठी संख्या आहे ट्वेल्व, त्याचं साईन आहे minus, minus four plus ten, टेनमधून four गेलं सिक्स आणि सिक्स प्लस फोर्टीन हे आलं ट्वेंटी आणि फोर्टीन प्लस फोर हे आलं एटीन. बघा कॅल्क्युलेशन बरोबर आहे का व्यवस्थित एकदा खात्री करा, काय काय आलेलं आहे व्यवस्थित खात्री करायची. बघा minus two A plus two B विचारलाय, टूने आपण मल्टिप्लाय केलं, टू इंटू टू फोर आला, नंतर काय आला two into two minus four आला, two into three six, two into seven fourteen, two into minus six twelve, two into five ten, two into seven fourteen, two into two four, four plus minus twelve minus eight, four plus minus twelve, two A plus two beach करतोय आपण. नंतर काय आलं six plus fourteen twenty, fourteen plus four eighteen. ठीक आहे, आपलं आलेलं उत्तर बरोबर आहे. बघा आपली ॲडिशन व्यवस्थित आली पाहिजे म्हणजे आपलं उत्तर व्यवस्थित येईल.
पुढचं पहा, equality of two matrices. Equality of two matrices. आता मी तुम्हाला कोणताही दोन मॅट्रिक्स दिला, समजा ए मॅट्रिक्स दिलेला आहे A is equal to X Y Z आणि डब्ल्यू असा मॅट्रिक्स दिलेला आहे, and B is equal to B is equal to A B C D असे दोन मॅट्रिक्स दिलेत. आणि तुम्हाला जर मी म्हणलं are are said to be equal, are said to be equal, equal आहेत असं म्हटलं किंवा दोघांच्यामध्ये ए आणि बीच्यामध्ये इक्वल साईन दिलं, हे कधी असतील? वेन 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 एक्स आणि वाय, बघा एक्स आणि वाय झेड डब्ल्यू इक्वल आहेत म्हणजे ए आणि बी इक्वल आहेत, याचा अर्थ काय? That is A is equal to B matrix दिलेला आहे. याचा अर्थ म्हणजे काय? ए आणि बी इक्वल आहे म्हणजे हा मॅट्रिक्स आणि हा मॅट्रिक्स इक्वल आहे, म्हणजेच काय? ए बी सी डी म्हणजेच काय आलं? That is X equal to A असायला पाहिजे, Y is equal to B असायला पाहिजे, Z is equal to C असायला पाहिजे आणि W is equal to D असायला पाहिजे. बघा दोन मॅट्रिक्स इक्वल, कधी कधी असंच दिलं जाईल टू मॅट्रिक्स इक्वल, तर तुम्हाला काय करता आलं पाहिजे? पहिला नंबर बरोबर पहिल्या नंबर बरोबर, दुसरा नंबर बरोबर दुसऱ्या मॅट्रिक्सच्या दुसऱ्या नंबर बरोबर, झेड बरोबर सी, तीन नंबरची पोझिशन ही तर तीन नंबरला, म्हणजेच थोडक्यात दुसऱ्या रोमधील पहिला एलिमेंट तर इकडला पण दुसऱ्या रोमधील पहिला एलिमेंट इक्वल असायला पाहिजे, दुसऱ्या रोमधील दुसरा एलिमेंट इक्वल टू दुसऱ्या रोमधील दुसरा एलिमेंट दुसऱ्या मॅट्रिक्समधील इक्वल असायला पाहिजे, असं लिहिता येतं दोन मॅट्रिक्स इक्वल असतील तर. आता आपण याच्यावरती एक्झाम्पल्स पाहूयात कशा पद्धतीने विचारले जातात ते. चला तर आपण पाहूया इक्वॅलिटी ऑफ मॅट्रायसेसवरती एक्झाम्पल. तुम्हाला एक मॅट्रिक्स दिला आहे two x plus one minus one one three four y four plus minus one six four three zero three equal to two five five six save six sixteen आणि सेवन असं मॅट्रिक्स दिलेत. म्हणजे एकाच वेळेस दोन मॅट्रिक्सची ॲडिशन आली आणि ते एक मॅट्रिक्सची ॲडिशन इक्वल टू आहे राईट साईड इतकी. कसं सॉल्व्ह करणार? मग सोल्युशनमध्ये बघा, सोल्युशनमध्ये हे आहे असं लिहा, गिव्हन जे काय दिलेलं आहे, गिव्हन जे काय दिलेलं आहे ते आहे असं लिहा. काय गिव्हन दिलेलं आहे बघा, हा जो काय मॅट्रिक्स दिलेला आहे तो व्यवस्थित लिहा. Two x plus one minus one one three four y Three four y four plus दुसरा मॅट्रिक्स काय दिला आहे? Minus one six four three zero three is equal to two five five six sixteen seven अशा पद्धतीने मॅट्रिक्स दिलेला आहे. आता काय करायचं? अगोदर ह्या दोन्ही मॅट्रिक्समध्ये ॲडिशन साईन आले म्हणजे अगोदर यांची बेरीज करून घ्यायची. दिअर फोर दिअर फोर बघा, पहिला नंबर कोण आहे? टू एक्स प्लस वन आहे. त्याच्या जोडीला कोण आहे? प्लस मायनस वन म्हणजेच मायनस वन. दुसरा नंबर कोण आहे? मायनस वन, यामध्ये प्लस, यातला दुसरा नंबर कोण आहे? सिक्स. तिसरा नंबर कोण आहे? One plus four, one plus four. बघा अशा पद्धतीने लिहा. Three plus three, three plus three, four y plus zero, four y plus zero. नंतर काय आहे? Four plus three, four plus three equal to बरोबर इक्वल टू हा मॅट्रिक्स आहे असाच two five five six sixteen seven आहे असा लिहिला. आता यांची बेरीज व्यवस्थित करून लिहा. काय येणार आहे बेरीज बघा, two x plus one minus one म्हणजे टू एक्स, नंतर मायनस वन प्लस सिक्स म्हणजे आलं फाईव्ह, वन प्लस फोर किती आलं फाईव्ह, थ्री प्लस थ्री किती आलं सिक्स, थ्री प्लस थ्री किती आलं सिक्स, नंतर फोर वाय प्लस झिरो किती आलं फोर वाय, आणि फोर प्लस थ्री किती आलं seven, equal to equal to two five five six sixteen seven अशा पद्धतीने आलेले. आता हे दोन्ही मॅट्रिक्स इक्वल आहे. Therefore by equality of two matrices, by equality equality of two matrices, two matrices काय सांगता येतं? जर दोन मॅट्रिक्स इक्वल असतील तर पहिल्या नंबर बरोबर पहिला एलिमेंट, परंतु आपल्याला एक्स आणि वायच काढायचा आहे. मग पहिला एलिमेंट कुठं कुठं आलेला आहे? पहिला एलिमेंट आलेला आहे टू एक्स आणि फोर वाय, हे दोनच इक्वल करायचं. टू एक्स बरोबर इथला टू आणि फोर वाय बरोबर हा सिक्स्टीन, म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचं आहे. फोर वाय बरोबर हा सिक्स्टीन, म्हणजेच बघा two x is equal to value काय मिळाली? Therefore two x is equal to two x is equal to two x is equal to two and four y is equal to sixteen, four y is equal to sixteen. बाकी सगळे एलिमेंट बघा त्याची जागा तीच आहे, फाईव्हच्या जागी फाईव्हच आला आहे, सिक्सच्या जागी सिक्सच आला आहे, सेवनच्या जागी सेवन आला आहे. आपल्याला फक्त एक्स आणि वाय सांगायचं. म्हणजे याचा अर्थ काय झाला? X is equal to two upon two, म्हणजेच एक्सची व्हॅल्यू काय मिळाली? वन.
Similarly y is equal to काय मिळाला? सिक्स्टीन अपॉन फोर, म्हणजेच वाय is equal to काय मिळाला? फोर. म्हणजे एक्सची व्हॅल्यू मिळाली वन आणि वायची व्हॅल्यू मिळाली फोर. शेवटी म्हणायचं hence hence x is equal to one and y is equal to four. अशा पद्धतीने उत्तर लिहायचं. समजलंय? आता या टाईपचं आपण अजून दुसरं एक्झाम्पल पाहूया. चला तर आपण पाहूया पुढचं example. Find the value of x y z if this two matrix are equal. गिव्हनमध्ये आपल्याला जे काय दिलेलं आहे ते जसंच्या तसं लिहायचं. गिव्हन काय दिलेलं आहे? हा मॅट्रिक्स दिला आहे फोर थ्री एक्स फाईव्ह. हा इक्वल कोणाबरोबर आहे? वाय झेड वन फाईव्ह. मग आता दोन मॅट्रिक्सच्या मध्ये इक्वल साईन आहे, मग आपण हे असं म्हणणार by equality equality of two matrices two matrices दोन मॅट्रिक्स इक्वल आहे तर इक्वॅलिटी ऑफ टू मॅट्रायसेस, पहिला नंबर बरोबर पहिल्या बरोबर four is equal to y, नंतर काय three is equal to z, three is equal to z, नंतर न काय x is equal to one, x is equal to one आणि फाईव्ह इक्वल टू फाईव्ह आहेच, म्हणजेच आपल्याला व्हॅल्यू विचार विचारली होती. Therefore value of x is equal to one, value of y is equal to four and value of z is equal to three. झालं, एकदम सोपं सुटसुटीत. पुढचं एक्झाम्पल आपण पाहूया. Find the value of x y z if, बघा हा मॅट्रिक्स दिला आहे x plus y plus z, x plus z y plus z is equal to is equal to nine five seven nine five seven. हा मॅट्रिक्स दिला आहे आणि याच्यावरून आपल्याला एक्स वाय झेडची व्हॅल्यू विचारलेली आहे. कशा पद्धतीने व्हॅल्यू फाइंड आउट करायची? तर सोल्युशनमध्ये पुन्हा एकदा काय लिहायचं, गिव्हन जे काय दिलेलं आहे ते गिव्हन गिव्हन हे दोन्ही मॅट्रिक्स इक्वल आहेत ते लिहायचे. X plus y plus z, x plus z y plus z जसंच्या तसं लिहायचं. इक्वल टू खाली, सॉरी इक्वल टूच्या पुढे इक्वल टू काय दिलं आहे नाईन फाईव्ह सेवन. नंबर व्यवस्थित लिहा जेणेकरून आपल्याला ओळखता आले पाहिजेत. पुन्हा इथं दोन मॅट्रिक्सच्या मध्ये इक्वल साईन आहे. Therefore by equality of two matrices, by equality equality by equality of two matrices.
बघा काय म्हणणार मग, X plus Y plus Z is equal to value किती आहे? नाईन. नंतर काय आहे? X plus Z is equal to value किती आहे? Five. And Y plus Z याची व्हॅल्यू किती आहे? सेवन. बघा मी ह्याला म्हणतो इक्वेशन वन, ह्याला मी म्हणतो टू, ह्याला मी म्हणतो थ्री. मी जर वाय प्लस झेडची व्हॅल्यू सेवन, वाय प्लस झेडची व्हॅल्यू सेवन इक्वेशन वनमध्ये पुट केली तर मला एक्सची व्हॅल्यू मिळेल. मग इथंच म्हणताना मी असं म्हणतो, put put Y plus Z is equal to seven, Y plus Z is equal to seven. बघा Y plus Z is equal to seven in equation one. मग इक्वेशन वन व्यवस्थित बघा, X plus Y plus Z म्हणजेच काय, एक्स प्लस वाय प्लस झेडची व्हॅल्यू दिली आहे, वाय प्लस झेड किती दिला आहे? सेवन, आणि इक्वल टू काय व्हॅल्यू दिलेली आहे? नाईन. बघा समजलं का? वाय प्लस झेड जिथं दिसेल तिथं व्हॅल्यू काय टाकायची? सेवन. कुठं? इक्वेशन वनमध्ये. वाय प्लस झेड इथं दिसतोय म्हणजे एक्स आहे असाच, X plus seven, X plus seven equal to किती? नाईन. म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय मिळाली? नाईन मायनस सेवन, म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय मिळाली? नाईनमधून सेवन गेलं टू. आता एक्स प्लस झेडची व्हॅल्यू मी काय करतो, इक्वेशन वनमध्ये पुट करतो. Also also put put X plus Z is equal to five in equation one, in equation one. बघा एक्स प्लस झेड, एक्स पहिलं आणि शेवटचं, एक्स प्लस झेडची व्हॅल्यू किती आहे? फाईव्ह. म्हणजे काय राहिला? वाय फक्त राहिला. वाय प्लस एक्स प्लस झेडची व्हॅल्यू काय आहे? Five. Y plus five is equal to nine, म्हणजे Y is equal to nine minus five, म्हणजे वाय is equal to नाईनमधून five गेलं फोर. आता एक्सची आणि वायची एक तर दोनमध्ये व्हॅल्यू पुट करा किंवा तीनमध्ये व्हॅल्यू पुट करा. Put the value of Y is equal to four in equation three. Put Y is equal to four in equation three. Equation थ्रीमध्ये put केलं तरी मला झेडची व्हॅल्यू मिळते, किंवा एक्सची व्हॅल्यू मी पुट केली इक्वेशन टूमध्ये तरी व्हॅल्यू मिळते, किंवा एक्स आणि वाय दोघांची पण व्हॅल्यू वनमध्ये पुट करा तरीसुद्धा तुम्हाला व्हॅल्यू मिळणार. आता मी वायची व्हॅल्यू फोर आलेली व्हॅल्यू कुठं पुट केली? थ्रीमध्ये. मग तीन नंबरचं इक्वेशन बघायचं काय आहे, वायची व्हॅल्यू फोर, तर काय मिळालं? Four plus Z is equal to seven. मग याच्यावरून मी असं म्हणू शकतो Z is equal to seven minus four, म्हणजे व्हॅल्यू किती मिळाली? सेवनमधून फोर गेला थ्री. म्हणजे hence the value of X is equal to two, value of Y is equal to four and value of Z is equal to three.